नमस्कार, मी Khadtar Prawas वर्तमानपत्राचे व Khadtar Prawas यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक प्रभाकर लोंढे, धाराशिव. आज आपण एक विशेष महत्त्वाचा व्हिडिओ बनवणार आहे. हा विशेष महत्त्वाचा का, तर ज्या भाजपाने मुस्लिमचा द्वेष करून सतत मुस्लिमच्या विरोधामध्ये वक्तव्य केलेले भाजप नेमकं काय करायले हे तुम्हाला सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवायचा आहे. गोहत्या कायदा आणला आणि काही कारण नसताना बरेचसे गाया घेऊन टेम्पो ये जा करत असतात. त्या टेम्पोतल्या गाया व्यापाऱ्याच्या जरी असल्या तरीही गायी कापायला घेऊन चालले म्हणून मुस्लिमांच्या लोकांना बेदम मारहाण केले, काही खून सुद्धा झाले. अशा विविध तऱ्हेच्या बातम्या आपण सतत वर्तमानपत्रामधून पाहिल्या आहेत, ऐकल्या आहेत. हिंदू मुस्लिमच्या दंगली पाहिलेल्या आहेत. काही किल्ल्यावर मस्जिदी पाडा, अतिक्रमण हटवा, या सर्व गोष्टी आपण पाहत आहोत. हिंदू मुस्लिमच्या दंगली आपण सतत पाहतो आणि ह्या भाजपाच्या काळामध्ये जे द्वेष पसरला आहे, विष म्हणायचं त्याला, विष हिंदू आणि मुसलमान या जातीमध्ये, या धर्मामध्ये विष कालवायचं काम बऱ्याचशा लोकांनी भाजपाच्या केलं. आणि आज तेच भाजप काश्मीरमध्ये काल 21 तारखेला एका सभेतून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मतासाठी, मुस्लिम मतासाठी अक्षरशः लोटांगण घेतलं, लोटांगण, भीक मागितली, केविलवाणी तोंड करून भीक मागितली.
कारण या मताशिवाय जम्मू काश्मीरचं सरकार येऊ शकत नाही. दलित, पिछडे, मुस्लिम, कष्टकरी, शेतकरी, मजूरदार, हातावर पोट असणाऱ्या लोकांसाठी या लोकांनी आज 10 वर्षामध्ये काहीच केलेलं नाही असा समाज, मानव जात ओरड करते. दंगली, हाणामारी, द्वेष पेरणे, याचे उमेदवार पळवणे, ते उमेदवार आणणे. 740 खासदार, आमदार, जिल्हा परिषद सदस्य, राज्यसभेचे सदस्य, विधान परिषदेचे सदस्य हे पळवापळवी करून भाजपाने एक संघ निर्माण केला. या भाजप पक्षामध्ये हे सगळे लोक पळवून आणले आणि भाजप संघटन मोठं केलं. म्हणजे प्रत्येक गोष्ट रडीचा डाव करून आपल्या हातात सत्ता राहिली पाहिजेत म्हणून ईडी आणली, सीबीआय आणली, बऱ्याचशा अशा दबावगट वापरले गेले या देशामध्ये. तिसऱ्यांदा तर 400 पार करेंगे म्हणला. 400 पार म्हणजे 400च्या पुढं संसदेचे सदस्य, खासदार निवडून आणणार अशा पद्धतीचं आव्हान नरेंद्र मोदी आणि अमित शहाने केले. पदरात पडले किती? 240. बघा, नेमे एवढा मोठा सबक शिकवलेला आहे जनतेनं, भारतीय जनतेनं भाजपाला, की भारतातल्या सुज्ञ मतदारांना दाखवून दिलंय की तुम्ही आम्हाला कसल्याच प्रकारची माणुसकी देत नाहीत, न्याय देत नाहीत, आमच्या कामाला पडत नाहीत, तुमच्याकडे फक्त जात धर्म हा द्वेष आहे. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणे, धर्मामध्ये तेढ निर्माण करणे, दंगली उसळावणे, हाणामारी करणे, दबाव गट टाकणे, गावापासून ते खेड्यापासून ते शहरापर्यंत, दिल्लीपर्यंत हेच चालले सगळं, दुसरं काही चालत नाही.
मग आता प्रश्न आला जम्मू काश्मीरच्या विधानसभेच्या निवडणुकीचा. काल 21/9/2024 काल एक सभा झाली अमित शहाची. त्या सभेमध्ये अमित शहानी आश्वासनाची खैरात म्हणे मुस्लिम समाजाची ईद आणि मोहरम या दोन्ही सणाची बिर्याणी आम्ही दिलेल्या गॅसवर शिजणार. बघा किती मोठा उपकार आहे. एका बाजूला मुसलमानाला कापा म्हणायचं, एका बाजूला दंगली करा म्हणायचं. 2002ची गोध्रा हत्याकांडाची दंगल आपल्या पूर्ण देशानं जगानं पाहिली. रेकॉर्डली 3500 मुस्लिम कापले असं क्लिअर कट वर्तमानपत्रामध्ये बातम्या आलेल्या आहेत. रेकॉर्डली हे रेकॉर्ड नसलेले किती कापले गेले, कुणी कापले गेले, किती हिंदू मेले, किती मुसलमान मेले, कसलाही ताळमेळ नाही. एवढी 2002ची मोठी दंगल नरेंद्र मोदीच्या मुख्यमंत्र्यांच्या काळामध्ये घडलेली आहे. आणि तशाच पद्धतीनं पूर्ण देशातलं आजचं वातावरण आहे. आता म्हणायचा हेतू एक आहे की मुसलमानाचा एवढा द्वेष असणाऱ्या भाजपाला एवढा पुळका आलाच का? काय कारण आहे पुळका येण्याचं, प्रेम येण्याचं, त्यांना गॅस देण्याचं? मुस्लिमच्या महिलाला 2 गॅस मोफत देण्याचं आश्वासन दिलंय. वर्षाला 18,000 रुपये त्यांना मोफत देण्याचं आश्वासन दिलंय. बघा आश्वासन. ते अब्दुल सत्तार म्हणतो मी कट्टर हिंदुत्ववादी आहे. आता त्या हिंदुत्ववादी अब्दुल सत्तारानं सुद्धा मदरशाला 10 लाख रुपयाचं अनुदान दिलं.
1.5 लाख रुपयापर्यंत कसलीही जामीन न घेता कर्ज देण्याचं आश्वासन दिलं. या अल्पसंख्याक महामंडळाच्या एका नियोजित कार्यक्रमामध्ये यांनी हे आश्वासन दिले. म्हणजे अब्दुल सत्तारांना हिंदू असून, सत्तार येतो पण हिंदूचा कट्टर समर्थक आहे म्हणे, त्याने मुसलमानाला आताच इतके दिवस त्याला काय कळालं नाही, पण तोंडावर निवडणुका आल्यावर कळालं की आपण मुसलमानाच्या मदरशाला 10 लाख रुपये वर्षाला अनुदान द्यायचंय, शिष्यवृत्ती विद्यार्थ्याला द्यायचे आणि 1.5 लाख रुपये विदाऊट कर्जा जामीनचं कर्ज द्यायचंय. बघा, ही माणसं भाजपात जाऊन आपल्या जातीचं पूर्ण इसर पडला होता त्याला, आता जात आठवली. मतदान घ्यायचंय आपल्याला आणि मतदान घेण्यासाठी काहीही करण्याची तयारी आहे. पण एक ध्यानात ठेवा, अमित शहाजी आणि अब्दुल सत्तारजी, मुसलमान बांधवाचा धर्म आणि त्यांची जात जर सुरक्षित नसेल तर तुमच्या या खैरातीची मुसलमान बांधवाला गरज नाही. आणि 100% तुमच्या या भूलथापेला मुसलमान बांधव काश्मीरमध्ये बी आणि महाराष्ट्रामध्ये ही बळी पडणार नाही याची पक्की खात्री आता या महाराष्ट्रातल्या मुसलमानांना आणि इतर जातींना सुद्धा झाली. मग ती इतर जाती महार, मांग, चांभार, कुंभार, ढोर, माळी, साळी, कोळी ही बहुजन समाजातले लोक मुसलमान या स्वाभिमानी जातीला ओळखून आहेत. त्यांना माहीत आहे की या भाजपाच्या खोट्या प्रचाराला हे मुसलमान बांधव कधीही बळी पडणार नाहीत. आणि जर बळी पडले तर आपण कसायाच्या हातात, कसाई म्हणजे बकर कापणारा खाटीक, त्या खाटकाच्या हातात सुरी दिल्यासारखं झालं. परमिशन दिलं की तुम्ही आम्हाला कापा, आम्ही बकरे आणि तुम्ही बकरे कापणारा खाटीक म्हणजे मालक, आणि तुम्ही 100% आम्हाला कापणारच याची पक्की गॅरंटी मुसलमानाला आहे. आणि म्हणून अमित शहाच्या या भूलथापेला, अब्दुल सत्तारांच्या खोट्या हिंदुत्ववादी धर्माचा मी कट्टर समर्थक आहे असं म्हणणाऱ्या सत्ताराच्या भूलथापेला भारत देशातला स्वाभिमानी असणारा मुसलमान बांधव बळी पडणार नाही आणि काश्मीरचं एकही मतदान भाजपाला पडणार नाही. तुम्ही 370चं कलम हटवलं म्हणून सगळ्या देशामध्ये नंगा नाच केला. तिथले काही मुस्लिमचे पुढारी जेल बंद केले. मग मुस्लिमला एवढा त्रास देणारे अमित शहा, तुम्हाला आज मुसलमानाची माया का आली? एवढं प्रेम उफाळून का आलं? काय कारण आहे त्याचं? तर ते कारण आहे, कसल्याही परिस्थितीमध्ये काश्मीरच्या लोकांना, मुस्लिम महिलांना गॅस, 2 गॅस, अजून बऱ्याचशा योजना, बऱ्याचशा अफवा आणि बऱ्याचशा आश्वासनाची खैरात तुम्ही तेथील मुस्लिम बांधवांना घोषित करणार आहात. पण या सगळ्या खोट्या आश्वासनाला काश्मीरमधील मुसलमान बांधव, बॅकवर्ड समाज, बहुजन समाज तुमच्या या भूलतापेला बळी पडणार नाही, एवढं मात्र निश्चित आहे. अहो, महाराष्ट्रातले उद्योग सुद्धा तुम्ही गुजरातला घेऊन चाललात. महाराष्ट्रातल्या जनतेचं मतदान तुम्ही घेणार आणि महाराष्ट्रातल्या जनतेचं कल्याण करण्याऐवजी तुम्ही गुजरातचं कल्याण करता. 1.5-1.5, 2-2 लाख तरुणांच्या हाताला काम मिळणाऱ्या कंपन्या तुम्ही गुजरातला नेले, मग गुजरातच्या जनतेचं मतदान घ्यायचं, महाराष्ट्राच्या जनतेचं तुम्हाला कदापि मतदान मिळणार नाही. आणि काश्मीरमध्ये सुद्धा तमाम देशामध्ये मुसलमानांनी कोरोना आणला म्हणून दिल्लीच्या मस्जिदीमध्ये कित्येक तरी मुस्लिमला न्याय मिळू दिला नाही, त्यांच्यावर आरोप केला तुम्ही कोरोना सुद्धा मुसलमानांनी या देशामध्ये आणला. काय काय आरोप करता तुम्ही मुसलमानावर? किती मोठा धर्मवाद आहे, किती मोठा जातीवाद आहे, किती तुमच्या मनामध्ये द्वेष आहे. तुम्ही हिंदू आणि मुसलमानामध्ये विष पेरण्याचं काम करता. आणि राहुल गांधी नफरत के बाजार में मोहब्बत का दुकान खोलने जा रहे हैं हम, राहुल गांधी काँग्रेसचे. आणि त्या राहुल गांधींनी पूर्ण देशामध्ये काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत 3700 किलोमीटर अंतर पायी चालून या देशामध्ये प्रेम निर्माण करण्याचं काम आणि भावभावामध्ये ज्या पद्धतीनं आपण एका ताटात बसून खातो तशा पद्धतीचं प्रेम या देशामध्ये निर्माण करण्याचं काम राहुल गांधी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, काँग्रेसचे तडफदार नेते राहुल गांधींनी पूर्ण देश ढवळून काढला आणि या देशामध्ये प्रेमाचा संदेश दिला. प्रेमाशिवाय हा देश सुखी होणार नाही. या देशातल्या जाती समूळ नष्ट करण्याशिवाय समाज सुखानं जगू शकणार नाही. जे करोडोपती आहेत त्या करोडोपती लोकांच्या बरोबरीला सर्वसामान्य माणूस गेल्याशिवाय सर्वसामान्य माणूस सुखी होणार नाही.
हे विचार राहुल गांधींचे आहेत. आणि तिथं जाऊन काश्मीरमध्ये अमित शहा तुम्ही म्हणता 70 वर्ष काँग्रेसनं काश्मीरवर अन्याय केला. खरंच काँग्रेसचं सरकार 70 वर्ष होते महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये? बेरीज चुकती. या 70 वर्षामध्ये अटल बिहारी वाजपेयी सुद्धा पंतप्रधान होते हे विसरू नका. मोरारजीभाई देसाई सुद्धा पंतप्रधान होते हेही विसरू नका. चंद्रशेखर पंतप्रधान होते हेही विसरू नका. PV Narasimha Rao हेही पंतप्रधान होते हेही विसरू नका. हे सर्व दुसऱ्या पक्षाचे होते, काँग्रेसचे नव्हते. मग काँग्रेसनं 70 वर्ष या देशावर राज्य करून काश्मीरवर अन्याय केला हे विधान चुकीचं आहे. आणि तुम्ही खरं कुठं बोलता? सगळं खोटंच बोलता ना. नरेंद्र मोदी खोटं बोलतात, अमित शहा खोटं बोलतात. पक्षामध्ये भाजपमध्ये आलेले त्या शिंदे गटाचे आमदार राहुल गांधीची जीभ कापाय निघतात. ते अनिल बोंडे राज्यसभेचे सदस्य ते जिभेला चटके द्यायला चालतात. काय काय तुमचं चांगलं गुण काय? या देशाच्या जनतेच्या हितासाठी एखादं चांगलं गुण कोणता आहे? चांगला मुद्दा कोणता आहे? जनतेचा विकास त्या मुद्द्यानं होईल असा कोणता मुद्दा आहे? या देशातल्या कित्येक कंपन्या तुम्ही विकून टाकल्या आणि अदानीच्या घशामध्ये मोठमोठे उद्योग घातले. आता हे सरकार गोरगरिबाचं नाही हे प्रत्येकाला माहीत झालेलं आहे. आणि म्हणून थोडक्यात तुम्ही चुकलात, खऱ्या नेमानं तुम्ही पराजित झालेला आहात. थोड्या मताने, थोडे सदस्य तुमच्याकडे जास्त, पण तरीही हे सरकार 5 वर्ष पूर्ण करणार नाही. हे सरकार लवकरच गटांगळ्या खाणार आहे आणि सत्तेतून पाय उतार होणार आहे.
माझं एवढंच मत आहे की ज्या मुसलमानाचा द्वेष मनामध्ये असणारा भाजप, त्याच मुसलमानावर काश्मीरमध्ये प्रेम का करायला? अशानं प्रेम, हे डुप्लिकेट प्रेम मुसलमानाला ओळखू येत आहे. अशानं तुम्हाला मतदान मिळणार नाही. काश्मीर आमच्याकडे येणार आहे, हरियाणा आमच्याकडे येणार आहे, जे महाराष्ट्र आमच्याकडेच येणार आहे. अजून कोणत्या राज्याच्या निवडणुका होतील तेही राज्य आमच्याकडे येणार आहे. आणि केंद्रातलं भाजपाचं सरकार पाय उतार होणार आहे, हे पक्क लक्षात ठेवा. कारण काँग्रेसची भीती तुमच्या नसा नसामध्ये निर्माण झालेली आहे आणि म्हणून तुमच्या पायाखालची वाळू सरकले. राहुल गांधी एकटाच नेता आम्हाला भारी पडत आहे हे तुम्हाला पक्क माहीत आहे. आणि म्हणून राहुल कुठल्या तरी धमकीच्या दबावाखाली येतील म्हणून राहुलजींना धमक्या देण्याचं काम तुमच्या पक्षातले अज्ञान आणि वाचाळ वीर, ज्याची अवकात नाही असे लोक धमक्या देत आहेत. आणि त्या धमक्याचा परिणाम काय झाला, पूर्ण देशामध्ये तीव्र असं काँग्रेसनं आंदोलन छेडलं आणि काँग्रेसच्या विचाराचे लाखो माणसं रस्त्यावर आले आणि तुमची जागा तुम्हाला दाखवून दिली. त्याच पद्धतीनं काश्मीरमध्ये सुद्धा या तुमच्या भूलथापेला मुसलमान बांधव बळी पडणार नाही. तुमची जागा काश्मीरमध्ये निश्चितच मुसलमान बांधव तुम्हाला दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. एवढीच अपेक्षा मुसलमान बांधवाकडून पूर्ण देशातली काँग्रेस, पूर्ण देशातले बहुजन समाजाचे प्रत्येक मतदार तुमच्याकडून अपेक्षा करत आहे. तुम्ही अमित शहाला बळी पडू नका आणि एकही मतदान भाजपाला काश्मीरमध्ये करू नका. सरकार येऊ देऊ नका, आपला जीव धोक्यात घालून घेऊ नका, कारण हे लोक तुमच्यासाठी कसाई आहेत. तुम्ही बकरे होऊ नका, त्यांच्या सुरीच्या खाली नरडं देऊ नका. एवढीच खडतर प्रवास संपादक प्रभाकर लोंढे. जनतेचं मत मांडण्याचा अधिकार पत्रकारांचा आहे आणि जनता पुन्हा कुणाच्या तर दबावात जाऊ नये, त्या जनतेचं नुकसान होऊ नये, त्यांचं वाटोळं होऊ नये म्हणून मी मुसलमान बांधवाला सावधगिरीचा इशारा देत आहे. मी Khadtar Prawas संपादक प्रभाकर लोंढे. या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल तुमचं आहे, तुमच्या विचाराचं आहे. या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद उस्मानाबादकर, धन्यवाद धाराशिवकर.